हे हॅलो एव्हरीवन, मी आहे Ketaki and welcome to awesome life of Ketaki. आजच्या ह्या एपिसोडमध्ये आपण बघूयात शेतात जेवायला किती मज्जा येते. म्हणजे मला माहिती आहे, खात्री आहे की तुम्ही कधीतरी शेतात जेवलाच असाल. काही काही जण तुम्ही जेवला असाल कधी कधी आणि काही काही जणांकडे शेत नसेल, पण शेतामध्ये जाऊन जेवायची जी मज्जा आहे ती काही भन्नाट आणि वेगळीच आहे. तर आज तो एक्सपिरियन्स घ्यायला, म्हणजे मी लहानपणी बऱ्याच वेळेस जेवलेले आहे शेतात, बट मोठे झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही इथे येऊन शेतात येऊन मस्तपैकी जेवण वगैरे बनवणार आहोत आणि आता मस्त ताव मारणार आहोत. तर बघा हा आजचा खास एपिसोड, शेतातलं जेवण. हाय गीतेश.
हॅलो.
हाय सुनीता.
हो,
शना, आपण आता कुठे चाललोय?
आपण चाललोय शौर्याच्या शेतामध्ये जेवण करायला.
थोडं काचा लावू का? धुळे.
ये ड्रायव्हिंग स्किल चॅलेंजिंग आहे इथे. तर इथून आम्ही ट्रॅव्हल करत आलो आणि आमच्या दोन्ही गाड्या आम्ही इथे पार्क केल्यात आणि इथून आम्ही सगळं सामान घेऊन जातो आणि सामान घेऊन जाऊन शेतामध्ये जेवण बनवणार आणि मग जेवणार. बघूयात आपण सगळेजण काय काय कॅरी करतायत. Hello everyone.
हे बघा Guys,
सांभाळ अंडी.
Hi Geetesh.
Hello.
Hi.
हे बघा टेंट,
Tent, तुझ्या हातात काय आहे?
रुमाल आणि पाटल.
तुझ्या हातात काय काय आहे रे?
माझे त्या चटई, हे पांढरे आलू, हे पांढरे आलू बघा, व्हाईट आलू.
पांड. माझ्याकडे काजू कतली. ये
माझ्याकडे एक रुमाल आणि बॉटल आहे.
हे काजू कतली नाहीये हिला.
काय म्हणताय मंडळी?
राम राम मंडळी.
केतकी
ए सुनीता, उशीर होतय, चल लवकर, पटापट
ए, काय उशीर होतंय, उशीर काय उशीर होतंय, उशीर होतंय.
दे माझ्या हातात.
चल.
चला ना, चलो.
चलो.
बॉटल
कांद्याची रोप बघा.
खाली कांद्याचे रोप आहेत. हा
चल
चलो, एक एक आ जाओ, जा.
चलो चलो चलो.
चलो. आये,
अरे एका माणसाच्या हाईटच्या एवढं हे रोपटं उगवलेलं आहेत सगळे, भारी ना. हे बघा, अशा प्रकारे आपण वाट काढत काढत आलेलो आहोत इथे आणि छान प्रकारे आपण आता चूल मांडू आणि जेवण बनवू.
आमच्या आवाजामुळे पळून गेले. आमच्या आवाजामुळे
वाव,
लाईट फेकला.
इथे आपण चुलीची अरेंजमेंट करतोय, तीन दगड अरेंज करून. आणि इथे सुनीता सगळी कटिंग विटिंगची तयारी करतीये आणि इकडे चालली आहे टेंट बांधायची तयारी.
हो,
गीतेश, गिरीश, रुद्र हे टेंट बांधतायत. सो आता तुषार कांदे कापणार आहे.
<laughs>
कांदे कापायचं काम तुषारकडे.
हाय. अशा प्रकारे फर्स्ट क्लास सोय झालेली आहे इथे आमची. आणि बऱ्याच वर्षानंतर मी असं फार्म मध्ये येऊन जेवण अँड ऑल से सो खूप मजा येते. अंजली तो सिन्सिअरली कांदे चिरते ना.
हा ते जे काही येते.
हो.
हे बघा आम्ही किती काम करतोय इथं, काठ्या जमा केलेल्या आहेत. आणि हे लोक बघा काही फक्त फोटोच्या नावावर बघा काय करतात. इकडे बघा तुम्ही तिघे, हे बघा एक तास झालेला आहे, फक्त तो टमाटर कट नाही होत आहे.
नाही, दोन तास आलाय. एक हजार दोन.
पेटलं पेटलं आता पेटलं. शिजलाय का? म्हणजे तापलंय त्याला. का घेतलंय?
लय मोठी. अरे लय
मी नाही खात.
तू एका ठिकाणी थांब.
बस अंजू टर्न बॅक.
Muchas gracias, afición. Este es para vosotros.
Gitesh
तर आम्ही ह्या छोट्याशा झोपडीच्या इथे आलेलो आहोत.
अरे
ए वाव
आणि इथे मला मिळालाय मोराचा पीस घावलाय मम्मी.
वाव, खूप सारे आणलेले आहेत. आणि हे बघ, हा हा थोडासा कांदा असं झालेला पण आहे. हा बघ. तर आम्ही आमच्या शेतापासून ते ह्या झोपडीपर्यंत आलेलो आहोत आणि कांदे वगैरे तोडले, जरा थोडंसं शेत एक्सप्लोअर केलं. आता आम्हाला खूप भूक लागली आणि असं वाटतंय की आत्तापर्यंत जेवण तयार झालं असेल. सो अशा प्रकारे हे आपलं गरम गरम जेवण तयार आहे.
लगेच खाशील तू, एवढीशी खाशील, लगेच
हे बघ, मला पण दिली.
काढ दे.
खाशील तो. शहराचं दोन खाणार आहे बस. चला चला.
हे बघ
मिळालं का
येस येस,
हे बघ दोन आहेत
शनया?
सर्वांना सर्व मिळालंय.
माझ्याकडे तर. मी दोन दोन खातो.
सुनीता?
पनीर
मला नाही मिळालं.
अजून नाही मिळालं सुनीताला.
पनीर टाकायचं, लिंबू पनीर बर.
सुनीताला नाही मिळालंय.
याला पकडायलाच जमत नाही.
मुंडा बने काही
असं मस्त झाडाच्या खाली
मस्त झाले.
शेतामध्ये चाललेलं आमचं जेवण.
अंड्याच्या झाडाच्या खाली आंबा खातो,
तुषार काय म्हणतोय बघा,
अंड्याच्या झाडाखाली आंबा खातो.
अंड्याच्या झाडाखाली आम्ही आंबा खातो. ऑसम.
नाही
कसं झालंय
एकदम मस्त कडक.
रुद्र, शनया?
I meeting कांद्याची पात
एक नंबर.
दोन नंबर.
सगळं काही सफासाफ चाकचोक झालेलं आहे, सगळ्यांचं पोट भरलेलं आहे.
बाय
आणि आता इथे भांडी धुण्याचं काम चालू आहे आणि ते करताहेत मिस्टर गिरीश.
विहिरीत उतरून,
ओ सर बराबर करो, पैसा नहीं मिलेगा,
हा, पैसा दे दो.
तेही डायरेक्ट विहिरीत उतरून.
पैसा नहीं मिलेगा नहीं तो बाद में.
कधी म्हणजे काम न करणाऱ्यांनी एवढं धुतलंय म्हणजे खूप झालं.
फक्त कॅमेरा चुकीकडे आहे. कधीतरी काम करणार कॅमेरा तिकडे पाहिजे.
कसा होता आजचा अनुभव?
एक नंबर झकास.
तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर. तुम्ही करून बघा कधी पार्टी अशी.
येस, तुला कसं वाटलं?
मस्त.
तर तुला कसं वाटलं?
एकदम मस्त झकास.
येस गिरीश,
तुम्हाला कसं वाटलं भांडी घासून?
मला एकदम फर्स्ट क्लास वाटलं भांडी घासून.
सगळी पॅकअपची तयारी सुरू आहे. आजचं नाटक संपलं. <laughs> असं वाटतं इथंच राहावं रात्री पण. ये
छी, त्यांच्या अंगावर एवढे सारे काटे लागला.
ते गोखरू आहेत. सो गाईज, मला खात्री आहे की नक्कीच तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा की तुम्हाला कसं वाटलं. तुमच्याकडेही काही शेत आहे का? तुम्ही शेतावर जाऊन कधी जेवता का? आणि शेतावर जर तुम्ही गेला तर तुम्हाला काय जेवायला आवडतं, व्हेज की नॉन व्हेज? तर ते मला नक्की सांगा. बाय.